एक झाड जर 50 वर्षाचं जगलं तर ते काय देतं? तर ते 17 लाखाचं ऑक्सिजन जातो, 34 लाख रुपये ती माती वाहून जायचं थांबतं, 34 लाख हवेत ते प्रदूषण कमी करतं, पक्षी फुलपाखरं मधमाशांना खायला देतं. मग एक झाड जर 50 वर्षात जगलं तर ते 1 कोटी 6 लाखाचं कॉन्ट्रीब्युशन देतं. म्हणजे संतांनी सांगितलेलं आहे. आता शास्त्रज्ञ स्वतः एका झाडाचं महत्त्व आहे. मग एक झाड जर समजा 1 कोटीचं असेल तर आता पण 15 लाखापेक्षा जास्त आज झाड आपण लावलेली तर आपण मला असं वाटतं की आपण सगळ्यात जगात जास्त मी श्रीमंत माणूस झालेलो आहे. माझं नाव रघुनाथ मारुती ढोले, मी पुण्याचा. गेली 30 वर्ष वृक्ष लागवड संवर्धनाबाबत काम करत आहे. पण एक 30 वर्ष करायचं म्हणजे त्याला एक कारण घडलं. लहानपणी आम्ही असंच रोपं लावायचं, शेती होती, जनावरं होती, शेतीमध्ये नेहमी झाडं लावावं लागतात, तर तशी झाडं लावली आम्ही. आणि ही अशीच लहानपणापासून लावत राहिल्यानंतर सर्व्हिसमध्ये असतानाही झाडं लावत होतो. तेव्हा टीव्हीवरती एक जाहिरात आली आपल्या सेंट्रल गव्हर्नमेंटची की आपल्या देशाला 50 वर्ष पूर्ण झाली स्वातंत्र्याला, आपण तो कसं सेलिब्रेट करावं, तुमच्या काय सूचना असेल तर तशा नागरिकांनी शासनाला कळवाव्यात. आपण म्हणलं आपण कळवण्यापेक्षा स्वतः काय करता येतं का पाहूया. त्यामुळे आपण एक 50,000 झाडं आपण लावूयात म्हटलं, कारण ज्या स्वातंत्र्यवीरांनी आपलं संपूर्ण आयुष्य त्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी खर्च केलं, आपण त्यांनी नक्कीच एक चांगल्या भारताचं स्वप्न पाहिलं होतं. मग त्यांच्या स्वप्नाला सल्यूट म्हणून तरी आपण काहीतरी करावं म्हणून सांगण्यापेक्षा तर 50,000 झाडाचा संकल्प केला, तो 2 वर्षात पूर्ण केला तो. आणि हे करत असताना खूप चांगल्या अनुभूती झाल्या. आणि मग त्या अनुभूती झाल्यानंतर असं वाटलं हे आता काम आपण न थांबवता पुढे आपण असं चालू ठेवावं. मग मनाशी संकल्प केला की आपण 1 मिलियन, मला लहानपणी मिलियन शब्द फार आवडायचा, तर 10 लाख वृक्ष लागवड करूया असा आपण मनाशी संकल्प केला आणि ते पूर्ण करायला मला 20 वर्ष लागली. पण 20 वर्ष करताना आयुष्यात खूप मला शिकायला मिळालं. इवन मला अख्ख्या जगाचं दर्शन झालं हे काम करत असताना, खूप चांगली लोकं जोडली गेली हे काम करत असताना. त्याचं कारण असं की जेव्हाही मी वृक्ष लागवड करत होतो आणि जेव्हा मी असं जंगलामध्ये भटकत होतो आणि अशी काही मी झाडं पाहिली की त्या झाडावरती पक्षी, फुलपाखरं, मधमाशा त्यातला मधुरस फळं खात होती. आणि आजूबाजूला जेव्हा मी पाहिलं की सगळं नको ती झाडं लावली होती, थोडक्यात म्हणजे ग्लेरिसिडा लावला होता आणि त्या सगळं ग्लेरिसिडाचं जंगल होतं. आणि 4-5 झाडं अशी होती की काटेसावर, बुज, पांगारा, पळस, त्या झाडावरती सगळे पक्षी, फुलपाखरं, मधमाशा त्यातनं मधुरस घेत होते. फार वाईट वाटलं की आजूबाजूला ग्लेरिसिडाचं जंगल, म्हणजे पूर्वी या ग्लेरिसिडाच्या जंगलाच्या अगोदर ही सगळ्या आपल्या देशी वनस्पती होत्या आणि त्याच्यावरती संपूर्ण हे सगळं पक्षी, फुलपाखरं, मत्स्य जगत होते. म्हणजे जर असे लाखो जर झाडं असतील तर किती एक सुंदर नंदनवन, एक स्वर्गच त्या ठिकाणी होता. पण तो सगळा तो नंदनचा स्वर्ग हा माणसाने सगळा झाडं तोडून नष्ट केला होता. मग आपण काय करायला पाहिजे? जेव्हा लक्षात आलं की ही जर आपली देशी वनस्पती तर ह्याच्याच आपण बिया गोळा केल्या पाहिजेत, ह्याचीच रोपं तयार केली पाहिजेत आणि हीच लावून पुन्हा ह्यांच्यासाठी आपण सगळी सोय केली पाहिजे. तेव्हापासून मग आम्ही आता अनेक संस्था आहे आमच्या, लायन्स क्लब आहे, रोटरी क्लब आहेत, महाराष्ट्र वृक्ष संवर्धिनी आहे, देवराई फाउंडेशन, अनेक संस्थांच्या मार्फत हजारो लाखो लोकांच्या सहभागातून आम्ही हे आता काम चालू आहे. हे करत असताना आमची एक भोरला जमीन होती आणि त्या भोरच्या जमिनीवर आम्ही गेलो, असा रखरखता उन्हाळा होता आणि तिथे आम्ही जी शेती घेतली होती आणि त्या शेतीला आम्हाला कंपाऊंड करायचं होतं. आता कंपाऊंड कसं करायचं, तर तिथं आम्ही दगडाचे पोळ लावले, कारण आपण जर इतर कंपाऊंड केलं तर लोकं तोडून टाकतील. मग दगडाचं कंपाऊंड करताना आम्ही एक दगड उचलला तर त्याखाली विंचू निघाला, कारण माझ्यावर 4-5 लोक होती आणि मलाही कामाची सवय होती. दुसरा दगड उचलला तर विंचू निघाला, तिसरा दगड उचलला तर असे मग प्रत्येकाचे एक दगड सोडला तर विंचू निघायला लागला. अरे विचार केला की हे तर विंचवाचं घर होतं, आपण एवढ्या रखरखत्या उन्हामध्ये मे महिन्यामध्ये आपण त्यांना बेघर केलं, इवन त्यांना त्या उन्हात उभं केलं, त्यांनी शिक्षा केली, कारण ते त्यांचं घर होतं, आपण ते घर त्यांच्या बाजूला केलं. परत पुढे गेलो तर मला असं एक दगड उचलला तर मुंग्या निघाला, काळ्या मुंग्या. तर त्या मुंग्याचा असं इतक्या मुंग्याला की माझ्या हातावर सुद्धा मुंग्या चढल्या. तर त्या काळ्या मुंग्या काय कधी आपल्याला चावत नाही. मग मी तो दगड खाली ठेवण्याचा प्रयत्न केला, अरे म्हणलं खाली ठेवू तर अनेक मुंग्या मरतील. शेवटी तो दगड मला ठेवावा लागला, अनेक मुंग्या मेला. त्या दिवशी मला फार वाईट वाटलं की माझ्या नावाचा सातबारा होतो, मी ते दगड उचलली, माझ्या नावाचा सातबारा मी दगड कशाला उचलला असता. आणि ही जी आपण जमीन ही आज मी म्हणतो माझी, पण खूप हजारो लाखो वर्षापूर्वी ही जमीन आधी पक्ष्यांची, फुलपाखरं, मधमाशी, झाडांची जमीन होती, माझी नव्हती. मी तो उपरा आहे आणि मी उपरा असूनसुद्धा मी त्यांना बेघर केलं, ह्याचं फार मला वाईट वाटलं. असंच हे काम करत असताना, वृक्ष लागवड करत असताना एका ठिकाणी आमचा गार्डनचा व्यवसाय आहे, इकडे आम्ही अशी झाडांची कटिंग करत होतो. तिथे शेवंचे झाड होते, शेवंचे मोठमोठी त्या झाडाला पानं असतात. त्या पानाच्या पाठीमागं बऱ्याचशा पक्ष्यांनी बुलबुलनी घरटी केली होती. लक्षात आलं आमच्या, आम्ही खूप काळजी घेतली आणि म्हणलं हे कटिंग करताना हे फांदी तुटली नाही पाहिजे, जेणेकरून तो अंडी त्यांची खाली पडतील, पक्ष्यांची घरटी खाली पडतील. शेवटी आमच्यातनं चूक झाली, एक फांदी खाली पडली आणि त्या फांदीवर खाली पडली तर ते 3 अंडी होती, ती अंडी फुटली आणि शेजारी बुलबुल होती, चिवचिव करायला लागली. तिने पाहिलं की तिच्या डोळ्यासमोर 3 अंडी फुटली. असंच एक 2 महिन्यापूर्वी असंच मागे मी पाहिलं तर आमचे सून ती गरोदर असताना असं तिला एकदा अचानक तिचं पोट दुखायला लागलं आणि नको ते झालं. शेवटी ती अशा खांद्यावर हात डोकं ठेवून रडायला लागली, असं का झालं, खूप तिला दुःख झालं. मला ती 3 महिन्यापूर्वीची बुलबुल आठवली, तिचेसुद्धा ते कांडी खाली पडली होती आणि तीसुद्धा अशी ती तडफडत होती, तिलासुद्धा वाईट वाटलं. तिला मला जसं वाटलं आमच्या सुनीला जसं दुःख झालं तसं त्या बुलबुलासुद्धा दुःख झालं होतं. ह्या घटना आयुष्याचं सगळं दिशाच देऊन गेल्या की जसं माणसाचं जसं आयुष्य आहे तसंच फुलपाखरं, मधमाशांचं, किडे मुंगे ह्यांचंसुद्धा आयुष्य असतं आणि त्यांच्या जेवढं जीवनाला महत्त्व, त्यांना जेवढं दुःख आहे आपल्याला तेवढं दुःख काय कमी नाही. म्हणून हे असंच आम्ही काम करायचं ठेवलेलं आहे आणि असं चालू राहिलेलं आहे. आता आम्ही अनेक प्रकारचे वनस्पती तयार करून जिल्ह्या जिल्ह्याच्या ठिकाणी एक देवराया उभ्या करायचा ठेवलेलं आहे. अनेक प्रकारचे वनस्पती एकत्र लावायचं आणि त्याची आपल्याला भविष्यामध्ये सीड बँक करायची आणि त्या झाडावरती पक्षी, फुलपाखरं, मधमाशा आनंदाने राहतील आणि आपलं त्यांचं संपूर्ण आयुष्य त्या ठिकाणी चांगलं काढतील. आता असं नेहमी वाटतं की आपण ह्या झाडाचं करावं पेक्षा दुसरं काय करू नये. नंतर माझ्या असं एक वाचण्यात आलं होतं, एक झाड जर 50 वर्षाचं जगलं तर ते काय देतं, तर ते 17 लाखाचं ऑक्सिजन जातो, 34 लाख रुपये ती माती वाहून जायचं थांबतं, 34 लाख हवे ते प्रदूषण कमी करतं, पक्षी फुलपाखरं मधमाशांना खायला देतं. मग एक झाड जर 50 वर्षात जगलं तर 1 कोटी 6 लाखाचं कॉन्ट्रीब्युशन देतं. म्हणजे संतांनी सांगितलेलं आहे. आता शास्त्रज्ञ सुद्धा एका झाडाचं महत्त्व आहे. मग इतकं जर मोठं जर महत्त्व असेल तर आपण हेच काम का करू नये. आतापर्यंत आम्ही जवळजवळ 15 लाखाच्या वरती वनस्पती तयार करून लोकांना लावायला दिलेल्या आहेत. कधी कधी असं वाटतं आपण श्रीमंत असावं, मग एक झाड जर समजा 1 कोटीचं असेल तर आता आपण 15 लाखापेक्षा जास्त आज झाड आपण लावलेली आहेत, तर आपण मला असं वाटतं की आपण सगळ्यात जगात जास्त मी श्रीमंत माणूस झालेलो आहे. मी म्हणतो असं का म्हणतो, कारण ही जी संपत्ती ही सगळ्यांची आहे. एक झाड जर मी लावलं त्याच्यावरती पक्षी, फुलपाखरं, मधमाशा जगतात. म्हणजे एका झाडाचा उपयोग जितका मी घेईल तितकीच एक मुंगी घेईल, तितका एक पक्षी घेईल, तितका एक जनावरं घेतील, तेवढे म्हणजे एका झाडाचा उपयोग सगळा होतील. आज एखादा व्यक्ती जर स्वतः श्रीमंत असेल तर त्याचा श्रीमंतीचा उपयोग त्याच्या फक्त घराला, मित्रांना तेवढाच होईल, पण एका झाडाचा उपयोग निसर्गामध्ये सगळ्या घटकांना होईल. मग आपण आता अशी संपत्ती निर्माण करायची की शाश्वत असेल. आता आपल्याला बरं वाटतं, मला पण नेहमी वाटतं की आपण खूप जसं श्रीमंत आहोत तसं आता टाटा आहेत, बिर्ला आहेत, मोठमोठे अंबानी हे साहेब खूप मोठे श्रीमंत आहेत, पण त्यांची श्रीमंती अशी विभागलेली, पण ही झाडांची श्रीमंती ती सगळ्यांना समप्रमाणात मिळते. आज एखादा रिलायन्स कंपनीचा माझ्याकडे शेअर असेल 50, अंबानी साहेबांचे लाखो शेअर आहेत, तर त्याप्रमाणे त्याचा आपला उपयोग होतो. पण ही झाडांची श्रीमंती अशी की त्याचा सगळ्यांना समप्रमाणात उपयोग होतो, अशी संपत्ती आणि ती चिरकाल टिकणारी आहे. तर आपल्याला अशीच संपत्तीची गरज आहे ज्याच्यामध्ये जो शाश्वत संपत्तीची गरज आहे की ज्याच्यामध्ये ही संपत्ती चिरकाल टिकणारी आहे. म्हणून मला असं म्हणायचं की जे काय आपलं आता आपलं जे आयुष्य आहे, आपल्या जसं आपण आपल्या फॅमिलीमध्ये मुलांना, मित्रांना जितकं आपण महत्त्व देतो, जितकं त्यांची काळजी घेतो, तितकीच आपण या झाडांची, पक्षी, फुलपाखरे, मधमाशांची काळजी घेतली पाहिजे. या सगळ्यांची जर आपली काळजी घेतली तर मला असं वाटतं आपलं सगळं कुटुंबसुद्धा संरक्षित राहील. कारण इतकं आता आपण म्हणतो की GLOBAL WARMING आता जे काय नेहमी आता कॉमन शब्द झालेले आहे, का होतं आहे? कारण याला माणूसच जबाबदार राहील. कारण अनेक पिढ्याच्या मागे आपण गेलो, ह्या सगळं जंगलाचा ऱ्हास माणसानेच केलेला. कारण पूर्वी 90% जंगल होतं, ते 14% आलेले, पण 14% जंगल काय होईल आपल्याला माहीत नाही. त्यामुळे इथून पुढे जर आपण झाडं लावली, त्याचं संवर्धन केलं तरच आपली ही पृथ्वी टिकणार आहे, आपलंसुद्धा ह्याच्यामध्ये अस्तित्व टिकणार आहे. आणि आपण जे आहोत, आपण जसं आपल्या कुटुंबाचा विचार करतो तसंच झाडं, पक्षी, फुलफळं ह्याचासुद्धा आपण विचार करावा. आपण नोकरी, व्यवसाय, धंदा याचा जसं विचार करतो तर ह्याच्यासुद्धा साठी आपण आपला वेळ द्यावा, आपण खर्च करावा. आणि ही आपली मातृभूमी जशी पूर्वी स्वर्ग होता, ही पूर्वी जंगलं म्हणजे स्वर्गच होतं, तसे आता जंगल आता त्या स्वर्गाचा ऱ्हास होत चाललेला होता, तर तीच जंगलं तीच आता आपण उभारायची आणि स्वर्गाची पुन्हा निर्मिती करायची, जिथे सगळे पक्षी, फुलपाखरा, मधमाशे सुखाने खातील, पितील, नांदतील आणि समृद्ध समृद्ध राहतील. धन्यवाद.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.